बटाट्याचे पराठे, तेही अगदी सुंदर, कुठेही न फुटलेले आणि चवीला अतिशय टेस्टी असे हे पराठे. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. त्यासाठी इथे मी आठ बटाटे कुकरला दोन शिट्ट्या करून घेतलेले आहेत. बटाटे लगेचच पाच मिनिटांनंतर कुकर थंड झाल्यानंतर बाहेर काढले आणि बटाटे थंड होऊ द्यायचे, त्यानंतर त्याची साल काढायचे. बटाटे अगदी जास्त शिजवायचे नाहीयेत, तर मी ते फक्त कुकरला दोन शिट्ट्या लावून बटाटे शिजवून उकडून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये इथे मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे बारीक. तर आपल्याला मिरची सात आठ आपल्या चवीनुसार घ्यायच्या आहेत. तर मी इथे अराउंड बऱ्याच आम्हाला तिखट लागतं म्हणून बारा तेरा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूणच्या आठ नऊ पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याची पेस्ट मी इथे वाटून घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर इथे बटाटा बघा, बटाटा चांगला स्मॅश होण्यासाठी आपल्याला किसून घ्यायचं आहे किसणीच्या साहाय्याने. अशी मी जशी सांगितले तशी प्रोसेस केली तर आपले बटाट्याचे पराठे कधीच फुटणार नाही आणि चवीला अतिशय मऊ आणि सुंदर लागतील. तर इथे आपल्याला सर्व बटाटे किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. तुम्ही अजूनही Smita's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Smita's vlog या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा तुमचे पराठे कसे झालेत ते. तर इथे बटाटे किसून झालेत, आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये तेल घेतलंय, एक चमचा तेल घेतलंय, एक पळी म्हणजे. त्याच्यामध्ये मोहरी टाकले. मोहरी तडतडले की लगेचच आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे तडतडले की आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातला आणि पराठे लाटताना आपल्याला कढीपत्ता साईडला काढायचा आहे. तर इथे बघा कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं मिरची आणि लसूणचं तर ते टाकून घ्यायचं आहे आणि बराच वेळ म्हणजे दोन ते तीन मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर हे वाटण पूर्ण तळून घ्यायचं आहे, कारण आपलं लसूण कच्चा असतो आणि मिरची सुद्धा कच्ची असते, त्यामुळे तेलात व्यवस्थित हे वाटण आपल्याला तळून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण चांगली तळली की त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची बारीक कापलेली आपण. पूर्ण आपल्याला कोथिंबीर तेलामध्येच घालून ती अगदी दोन मिनिटं व्यवस्थित तेलामध्ये परतू द्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं इथे आपल्याला आणि मग आपल्याला हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला उकडलेले बटाटे यामध्ये घालायचे आहेत. उकडलेले किसून घेतलेले बटाटे आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि सर्व भाजी आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं मीठ कुठेही राहणार नाही आणि व्यवस्थित सर्व भाजीला लागेल अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर पराठे करताना आपल्याला ही भाजी आधी सर्वप्रथम थंड होऊ द्यायची आणि मगच त्याचे पराठे बनवायचे आहेत. सर्व बाजूनी एकजीव झाले की आपल्याला गॅस बंद करायचा आणि भाजी थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपण लगेचच कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे परातीमध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी इथे गव्हाचं पीठ घेते. तर गव्हाचं पीठ हे अंदाजे घ्यायचं आहे. तर मी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कणिक आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी ॲड करत आपल्याला गव्हाचं पीठ म्हणजेच आपलं कणिक घट्ट असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला कणिक व्यवस्थित घट्टसर मळून रेस्ट करण्यासाठी पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर आपण पराठे बनवायला स्टार्ट करणार आहोत. तर इथे बघा मी पीठ व्यवस्थित मळून घेतलंय आणि आता पराठे करायला स्टार्ट करूयात. तर थोडंसं तेल लावून परत एकदा कणिक व्यवस्थित मळून घ्यायचंय करण्याच्या आधी. इथे पीठ घेतलंय, तेल घेतलंय, व्यवस्थित तयारी करून घ्यायची. थोडासा पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि त्याचा मी इथे कसा शेप करते त्यानुसार पुरणपोळीला आपण पुरण कसं भर भरतो त्याच्यामध्ये त्यानुसार इथे आपल्याला भाजी भरून घ्यायची बटाट्याची. तर ही बटाट्याची भाजी जी आपण बनवून ठेवलेली ती थंड असावी, पूर्ण थंड करून घ्यायची आणि मगच आपल्याला पराठे बनवायला स्टार्ट करायचे आहेत. पुरणपोळीचा उंडा आपण कसा भरतो तसा भरून आपल्याला व्यवस्थित पॅक करून आपल्याला पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. इथे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते, असा हलक्या हाताने आपल्याला उंडा व्यवस्थित नीट लाटून घ्यायचा आहे. मध्ये थोडंसं जाड आणि साईडने कडा पातळ करायच्या आहेत. सेम पुरणपोळीसारखं आपल्याला करायचं आहे, पण अगदीच जोर लावून आपल्याला हे पराठा लाटायचा नाहीये, तर हलक्या हाताने लाटणं आपल्याला सगळीकडे मारायचं आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकता सगळ्या साईडने मी लाटणं इथे फिरवून घेते आणि बघा जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही असा मी हा पराठा लाटून घेतलाय मीडियम. कुठेही हा पराठा फुटलेला नाहीये आणि भाजताना पण बघा तुम्ही हा पराठा बिलकुल फुटत नाहीये. जर बटाट्याच्या शिट्ट्या आपण व्यवस्थित केल्या तर हा पराठा बिलकुल फुटत नाही. तर अशा प्रकारे हा पराठा बनवला जातो. पराठ्याला थोडंसं तेल लावायचं जेणेकरून ते तव्याला चिपकणार नाही आणि अशा प्रकारे त पराठा आपल्याला टाकायचा आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. पराठा भाजताना सुद्धा आपल्याला दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चपाती कशी भाजतो त्या टाईपमध्येच आपल्याला पराठा भाजायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला पराठा भाजायचा आहे. अशा प्रकारे सर्व पराठे आपल्याला बनवायचे आहेत. कुठेही न फुटलेला अगदी सॉफ्ट आणि खमंग असा हा पराठा. थंडीच्या दिवसात बरंच काय काय वेगळं खायची इच्छा होते, तसाच हा पराठा नाश्त्यासाठी. पराठा दही आणि शेंगदाण्याची चटणी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. रेसिपी नक्की तुम्ही घरी करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओमध्ये जसं दाखवलंय तसा पराठा नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. भेटूया अशाच एका नवीन आणि वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.